दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आगामी आषाढी एकादशी वारीच्या काळामध्ये पंढरपूर येथे राज्य शासनाकडून आरोग्य शिबिर राबवलं जाणार असून 65 एकर जागेवर हे शिबिर होणार आहे. या ठिकाणी वारकऱ्यांचे मंडप असल्यानं त्या ठिकाणी शिबिर राबवल्यास वारकऱ्यांना जागा कमी पडेल, त्यामुळं 65 एकर जागेवर सिमेंट कॉन्क्रीट करावं अशी मागणी अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलंय. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांना ईमेलद्वारे मागणीचं निवेदन पाठवल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे यांनी दिली आहे.
श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो वारकरी येतात. त्यांच्यासाठी पंढरपुरातील 65 एकरमध्ये वारकरी मंडप मारलेले असतात. त्या मंडपासाठी 65 एकरची जागा कमी पडते. शासन त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत आहे. शासनाला विनंती अशी आहे की 65 एकरची जागा वारकरी मंडपाला कमी पडते आहे, त्यामुळं महाआरोग्य शिबिर आयोजित करावं, त्याचं स्वागत आहे, परंतु इतर दुसऱ्या जागेवर ते शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेब सोलापूर तसंच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन दिलेलं आहे.
वारी काळात पाऊस आल्यास त्या ठिकाणी प्रचंड चिखल होतो. 65 एकर जागेवर सिमेंट कॉन्क्रीट करावं, वारी काळात जास्तीत जास्त टॉयलेट बांधावेत, त्या ठिकाणी मुबलक अशी पाण्याची उपलब्धता करावी, तसंच 65 एकरांवर स्वतंत्र आपत्कालीन कक्ष असावा अशा मागण्या या निवेदनात केल्या आहेत. याप्रसंगी सुधाकर इंगळे महाराज, प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले, सचिव बळीराम जांभळे, उपाध्यक्ष किसन कापसे, मोहन शेळके, तुकाराम भोसले महाराज आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.